छत्रपती संभाजीनगर येथील Kannad तालुक्यातील शहरामध्ये तसंच ग्रामीण भागातून मोठ्या उत्साहामध्ये परमवीर चक्र विजेते अब्दुल हमीद साहेब यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. यावेळी करंजखेड इथं पूर्व ब्रिगेडियर सुधीर सावंत यांनी परमवीर चक्र प्राप्त अब्दुल हमीद यांच्या प्रतिमेला पुष्पचक्र अर्पण केलं. यावेळी प्रमुख अतिथी यांनी पूर्व सैनिकांना मार्गदर्शन करताना सांगितलं की आपण देशसेवा निस्वार्थ केली तशीच सेवा आपण राजकारणात येऊन गाव सेवा करत देश सेवा करू शकतो, त्यासाठी सैनिक फेडरेशन काम करत आहे असं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं. यावेळी उपस्थित करंजखेड येथील सर्व माजी सैनिक तसंच माजी सरपंच हयात मुल्ला आणि गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
विकास झाला त्या MAHARASHTRA चा विकास होईल, या देशाचा विकास होईल. या देशाचा विकास झाला तेव्हा आपण बसू शकतो, नाही तर अफगाणिस्तान व्हायला वेळ लागणार नाही. अफगाणिस्तानची काय हालत झाली आपण बघितली असेल, अशी हालत व्हायला आपल्याला वेळ लागणार नाही. त्यासाठी.
आपलं स्वतः ओतून म्हणजे स्वतःला स्वतःचं प्रपंच स्वतःच्या सगळ्या घडामोडी बाजूला ठेवून गावासाठी कसं कार्य करतो हे आपण या गावच्या करंजखेड गावाच्या नगरीच्या लोकांना दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं आपली एक नवीन क्रेज या गावामध्ये निर्माण झालेली आहे. करंजखेड गावामध्ये मी ज्यावेळेस सरपंच झालो साहेब त्यावेळेस अनेक असे प्रसंग म्हणजे प्रश्न भेडसावत होते. पाण्याचा प्रश्न होता, लाईटचा प्रश्न होता, रस्त्यांचे प्रश्न होते, गावातील लोकांना सुविधा नव्हत्या. या सगळ्या सुविधा आपण देण्याचा प्रयत्न केला.
इथे धुळ्याला त्यांचा नेता देवरे म्हणून त्यांनी लीड घेतला होता. तीन वर्ष त्यांना घेतलं नव्हतं. मग सव्वीस जानेवारीला सर्वांना अडीचशे लोकांना आरटीओ इन्स्पेक्टर बनवलेला. तर अशा गोष्टी आपण करू शकतो. सैनिक फेडरेशन जे आहे, जिथे जिथे सैनिकावर अन्याय होतो तिथे तिथे ती पोचते. आजपर्यंत नऊशे सैनिकांना आम्ही नोकरीवर लावलेला आहे सरकारनं. आणि हे का करू शकतो? कारण मी आमदार राहिलेलो आहे, खासदार राहिलेलो आहे आणि म्हणून मी मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचू शकतो ना. अशा काही गोष्टी. आता तुम्ही म्हटलं हा रस्ता इथे मी बघितलं कसा रस्ता आहे, तर मला मनातच वाटलं की हा रस्ता, इतके रस्ते आपण चांगले केले, या रस्त्याला पण एकदा करून टाकूया. आणि म्हणून मी गेल्यावर लगेच मुख्यमंत्र्याकडे जाऊन त्यांना सांगणार आहे की सैनिकांचं गाव आहे, सैनिकांचा रस्ता आहे, तो रस्ता सियाचीनकडे असा रस्ता आहे.